नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. 24 जुलै पहाटची वेळ, पुण्यातील बालेवाडी परिसर. पोलीस उपायुक्त भारत गायकवाड यांनी आपल्या बंदुकीतून पत्नीची आणि पुतण्याची हत्या केली आणि नंतर स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली. यामुळे संपूर्ण पुणे जिल्हा हादरलं आणि महाराष्ट्रातही खळबळ उडाली. खरं तर एक वरिष्ठ अधिकारी आपल्या पत्नीला आणि पुतण्याला का जीवे मारतो आणि नंतर स्वतःची आत्महत्या करतो, या प्रश्नाचं उत्तर अद्यापर्यंत मिळालेलं नाही आहे. मात्र पोलिसांनी आता त्या दिशेने तपास करणं सुरू केलं आहे. खरं तर पोलिसच या घटनेमधली सत्यता बाहेर आणणार आहेत. पोलिसांनी त्या दिशेने तपास सुरू केलेला आहे. भारत गायकवाड, पुतण्या दीपक गायकवाड आणि पत्नी मोनी गायकवाड यांचे मोबाईल, त्यांचे जे काही कॉल हिस्ट्री आहेत, त्यांनी कोणाकोणाच्या भेटी घेतलेल्या आहेत, या संदर्भामध्ये आता पोलिसांचा तपास सुरू आहे. खरं तर मोनी गायकवाड यांना चित्रपट आणि मॉडेलिंगचा शौक होता. त्या मॉडेलिंगही करायच्या. त्याचबरोबर भारती लवेकर त्या शिवसंग्रामच्या आमदार आहेत, त्यांच्याही त्या ओळखीच्या होत्या. त्यांचे अनेक फोटो सोशल मीडियावर आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर भारत गायकवाड यांनी मोनी गायकवाड आणि आपला पुतण्या दीपक गायकवाड याची हत्या का केली, हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. भारत गायकवाड आणि मोनी गायकवाड यांच्यामधलं फ्रीडम चांगलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. सोशल मीडियावर त्यांचे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत. मोनी गायकवाड यांचे इंस्टाग्रामचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतात, जे की भावनिक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मोनिका गायकवाड या चित्रपट क्षेत्राकडे वळलेल्या होत्या आणि त्यांचे अनेक चित्रपटातील अभिनेते अभिनेत्रीसोबत फोटो आपल्याला पाहायला मिळतात. ते काही व्हिडिओ आपण पाहू, कशा प्रकारे मोनी गायकवाड यांनी भावनिक काही व्हिडिओ बनवलेले होते.
आता मी जास्त इमोशनल नाही होत. आता मी खूप प्रॅक्टिकल होऊन विचार करते, कारण भावनांनी विचार केला ना की भावनांशीच खेळणारी लोक भेटतात. समजून घेतलं असतंस तर समजले असते मी तुला, पण तू कधी समजून घ्यायचाच प्रयत्न केला नाहीस, त्यामुळे मी कशी आहे हे समजलेच नाही तुला.
एक गोष्ट सांगू, जीव लावणारी व्यक्ती सोबत असली ना की वाईट दिवस सुद्धा चांगले जातात.
पैशाने फक्त गरजा पूर्ण होतात हो, मनातली खंत व्यक्त करण्यासाठी जवळची माणसंच लागतात, नाही का?
सच्चे रिश्ते बहुत खूबसूरत होते हैं, मोतियों की तरह होते हैं. अगर कभी टूट के बिखर जाए तो झुक कर उठा लेना.
अश्रूंची किंमत नसते, पण योग्य वेळी जो पुसून जातो ना, त्याची खूप किंमत असते.
जर एखाद्या व्यक्तीला आपण त्याच्या पात्रतेपेक्षा जास्त जीव लावला ना, तर त्याच्याकडून भविष्यामध्ये आपल्याला परतफेड म्हणून फक्त दुःख आणि पश्चातापच मिळणार आणि आयुष्यामध्ये आपण आपल्या जीवनातलं
सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाही, तर काही जण बोटही दाखवतील, कारण जब तक जिंदा है तब तक निंदा है.
एक सामान्य बाई नवऱ्यानी पाठ फिरवल्यानंतर खचलीच पाहिजे, रडतच बसली पाहिजे असं नाहीये. ती स्वतंत्रपणे जगू शकते, स्वतःच्या हिमतीवर स्वतःच असं काहीतरी करू.
तर moni gaikwad यांच्या व्हिडिओ आणि त्यांच्या पाठीमागचं जे बॅकग्राऊंड आहे किंवा मग त्यांची जी काही राहणीमान आहे, यावरून असं वाटतं की भारत गायकवाड यांच्याकडून आणि त्यांच्या कुटुंबियांकडून त्यांना पूर्णपणे म्हणजे मोकळीक होती, आझादी होती, फ्रीडम होतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी का घडल्या आहेत हे आता पोलीसच सांगू शकतात.